आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. ही बघा कारल्याची शेती किती सुंदर पद्धतीनं केले. असा 1.5 एकराचा प्लॉट आहे हा यांचा. द्राक्षीच्या फाउंडेशनवर ही कारल्याची शेती त्यांनी बनवली. खूपच छान आकार दिलाय. आपोआप कारल्याचं वेल हे त्याच्या आधारानं वेल कमानीचा आकार घेतं. त्याच्यात द्राक्षीचं फाउंडेशन असल्यामुळं खूपच छान असे वळणदार बाग झाले. कारलं हे शरीराला खूप फायदेशीर आहे. कारले हे शरीरातली शुगर कमी करतं. शुगरवर एकमेव पर्याय म्हणजे कारलं खायचं असतं, हे डॉक्टर बोलतात. शुगरसाठी हे खूप आरोग्याला लाभतं हे कारलं. ह्याची भाजी अतिशय सुंदर लोखंडाच्या तव्यात किंवा कढईत चिरून 5 मिनटं मिठाच्या पाण्यात भिजत घालायची आणि तेल मीठच थोडं खोबरं चेचून लसणाबरोबर, देशी लसूण खोबरं चेचून लसणाबरोबर तेलात भाजायची कारली आणि झाकून ठेवून परत तेल मीठ कूट एक 10, 15, 20 मिनिटांनी त्याच्यात टाकायचं आणि डालायचं, अजून झाकून ठेवायचं. खूप छान भाजी अशी लोखंडाच्या कढईत म्हणल्यावर किंवा तव्यात म्हणल्यावर चविष्ट आणि रुचकर अशी लागते. आणि लोखंडाच्या कढईतनं किंवा तव्यातनं शरीराला लोह भेटतं. जुनी माणसं करत होती, त्याच्यामुळं त्यांचं शरीरही व्यवस्थित राहत होतं आणि सगळं खाणं देशी होतं ना. आता सगळं खाणं हायब्रिड असल्यामुळं माणसांच्या शरीरावर खूप हानिकारक, शरीराला असं जीवनसत्व भेटत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळं तब्येतीत शुगर, BP त्रास, केमिकलचं खाणं. तर ही पण शेती कारल्याची आहे, पण कलियुगाप्रमाणे ह्याला बी खूप खत पाणी. आपल्या घरा शेजारी भोवती एक जरी पिकलेल्या कारल्याचं बी लावलं तरी त्याला कारलं आलं तरी ती आयुर्वेदिक आहे आणि ते ते बिगर खता वगैरे लिक्विड औषध वगैरे त्याला सोडलेलं नसते ना. ते शेत भरपूर मोठे आहे.
खूपच छान शेती आहे कारल्याची. कारलं हे शरीराला खूप आरोग्यदायक, उत्तम प्रकारचं, शरीराला शुगर कमी करतं. कारल्यापासून शुगर कमी होते शरीरातली. आठवड्यातनं दोनदा तरी कारल्याची भाजी खावावी, म्हणजे तब्येतातली आपल्या शरीरातली शुगर कमी. आता शुगरचं प्रमाण खूपच छान, खूपच वाढत चालले माणसांच्या शरीरातलं. त्याच्यामुळे असं कारल्याची भाजी आठवड्यातनं 2-3 वेळा तरी करून खात जावा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. खूप फायदेशीर आहे शरीरासाठी हे कारलं. ही अशी त्यांची कारल्याची शेती आहे. असं गुहासारखा आकार दिसतोय, किती छान आकार दिसतोय. आणि ह्याला छोटी छोटी अशी कारली पण लागलेत. ह्याचं बरंच तोडं कारल्याचं त्यांनी विकलेत तोडून. आम्हाला पण न्या म्हणालेत कारली थोडी खायला. पाहुणेच आहेत आमचे, आम्हाला बी म्हणलेत थोडी कारली घेऊन जावा तुम्हाला खाण्यासाठी. गुहेसारखा आकार आहे, किती मस्त दिसण्याला तर किती दृश्य अतिशय सुंदर दिसते बघा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
बघ की किती लागले ते. बघ किती भारी दिसते ते. किती मिनिटं जास्त केलं.
असे नवनवीन व्हिडिओ रानातले पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.